Washim Mangrulpir विधानसभेतून विजयी झाल्यामुळे भव्य रॅली यात्रा संपन्न. प्रतिनिधी दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 29 तारखेला मंगरुळपीर येथे भव्य रॅलीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या रॅलीची आयोजक भाजप महायुती आघाडीचे माननीय श्यामभाऊ खोडे यांचा मोठ्या भरघोस मताने विजय झाल्यामुळे त्यांनी दिनांक 29 तारखेला दुपारी भव्य रॅलीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात श्री हनुमान वेशभूषा केलेली होती. त्या कार्यक्रमासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष कार्यकर्ते पुरुषोत्तम चितलांगे, भाजप वाशिम जिल्हा अध्यक्ष व राजू पाटील राजे, सुरेश लुंगे पेंढारकर, राष्ट्रवादी गटाचे जिल्हा परिषदचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, सुनील मलकानी व तसेच वाशिम मंगरुळपीर मतदारसंघातील सर्व महायुती गटाचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच समस्त गावकरी व पदाधिकारी या व खेड्यापाड्यातील जनताही या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होती. या रॅलीमुळे सर्वत्र वाशिम मंगरुळपीर विधानसभेतील सर्व कार्यकर्त्यांना व खेड्यापाड्यातील जनतेला स्नेहभोजन करण्याकरिता आवाहनसुद्धा करण्यात आले होते. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह करता प्रतिनिधी दिगंबर आवाडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.